चला तर मग आज आपण कांदा खोबरं आणि आवळ्याची चटणी तयार करून घेऊया. आवळ्याची चटणी आणि कांद्याची आणि खोबऱ्याची चटणी आहे. बोला वरून ह्याला तडका दिलाय बरं का. हिरवी मिरची घातली, लसूण घातले, परत ह्याच्यामध्ये कोथिंबीर घातली, कांदा घातलाय आणि ओलं खोबरे वरून तडका देऊन जिरे घातलेत, मीठ घातले. वरून तडका दिला ह्याला जिऱ्याचा, फक्त ह्याच्यात मोहरी टाकली नाही. आणि काही फोडणी देऊन आवळ्याची चटणी तयार केली. किती छान दिसायली माझी खोबरे आवळ्याची चटणी. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळ्याची चटणी करून घेऊ का. ही आवळ्याची अशी तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर घातली, एक हिरवी मिरची घातली. हिरवी मिरची जास्त घातलेली नाही तर आता इथं ठेवली बघा हिरवी मिरची आणि लसूण ह्याच्यामध्ये घालायचं बरं का. मीठ टाकले, थोडे जिरे टाकून मी मिक्सरमधून काढते. आता हे काही खोबरे आणि कांदा, खोबरं कांदा लसूण हिरवी मिरची जीरे मीठ घालून हे खोबऱ्याची चटणी केली बघा. हे का मिक्सरमधून. ह्याच्यामध्ये पाहिजे असलं तर आपल्याला लिंबू पिळायचा, नाहीतर नाही पिळायचा. मी ह्याच्यावरून वरून फोडणी देणार आहे हिंगाची आणि जिऱ्याची. खूप टेस्टी लागते बरं का ह्याच्या चटणी. काय नाही त्याच्यामध्ये खोबरं घातलंय, कांदा घातलाय, लसूण घातलाय, हिरवी मिरच्या घातल्यात आणि कोथिंबीर घातली. आता हे काय मी मिक्सरमधून काढते आणि ह्याच्यामध्ये टोमॅटो आले टाकले बरं का ह्याच्यामध्ये, मी सॉरी विसरले, 1 इंच आले टाकले ह्याला. 8 ते आवळे आहेत, 8 आवळे अशा आकाराचे 8 आवळे. त्याच्यामध्ये अर्धा कांदा घातलाय, लसणाचा एक कांदा घातलाय एवढा, लसूण घातले एक कांदा लसूण आणि एक 2 कांदे घालणार आहे ह्याच्यामध्ये चिरून आणि एक टोमॅटो घालणार आहे चिरून ह्याच्यामध्ये. आता ह्याला ना मी दळून घेते मिक्सरमध्ये. आता हे बघ, हे दळून झालेलं आहे टोमॅटो, हे आवळा, लसूण, त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता हे चॉपरमधून काढले बरं का मी बारीक व्हावं म्हणून. आणि हे कांदा पण चॉपरमधून काढलाय. जास्त जर पातळ केली नाही त्याची पेस्ट वगैरे केली तर खूप वेळ लागतंय करायला, म्हणून आपण काय करायचं, असं साहित्य चॉपरमधून काढायचं. आता हे तेल गरम झालं चांगलं, मोहरी तडतडायली बरं का. आणि जिरे मोहरी थोडं जास्त टाका ह्या चटणीमध्ये. जिरे मोहरी जास्त असली ना तर चटणी खूप टेस्टी लागते. हो का.
माझं तेल रामदेव बाबाचं आहे बरं का, शेंगदाण्याचं आहे. आता हो का ह्याच्यामध्ये हिंग टाकायला. लसूण कांदा असला तरी बी टेस्टला थोडं हिंग टाकलं ना खूप छान लागते बरं चटणी. आता हो का कांदा भाजून घेते आणि तेल थोडं जास्त टाका बरं. तेल जास्त टाकलं ना बरं वाटते थोडंसं चटणी लवकर होती, चटकदार होते थोडी. कसं असतं, अशा चटण्या केल्या ना त्याला तेल थोडं जास्तच टाकावं लागतं. आता हे ह्याच्यामध्ये टाकलं असतं मी मीठ, पण काय झाले मी चुकून आवळ्यामध्ये मिक्सरमधून काढताना मीठ टाकलं. आता ह्याच्यामध्ये जर टाकलं तर मीठ जास्त होऊन जाईल, म्हणून आता ह्याच्यामध्ये मी टाकत नाही. काय केलं?
खूप बघत काहीतरी बनवलं.
काय केलं?
चटणी केली काय नाही. सोबतच खात होतो हात
आता हे चांगले कांदे भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकते आणि टोमॅटो टाकल्यानंतर त्याच्यामध्ये ते टाकायचे मला. आता बघा कांदा चांगला भाजला होता, ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकले बरं का. टोमॅटो पण चांगला भाजू दे. लाल टोमॅटो टाकले दोन, कांदे पण दोनच टाकले होते मी. 8 आवळे आहेत माझे ते. वजनी बिजनी माप काय नाही, मी नगावर टाकले 8 आवळे आहेत. ही खोबऱ्याची चटणी आहे बरं का. खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. हे हिरवी मिरची कोथिंबीर. कढीपाला टाकलेला नाही. कढीपाल्यावर आमच्याकडे ना खूप खूप आळ्या झाल्या, त्या टाकतच नाही मी कढीपाला कशामुळे, विघ्न पडले. आता हे चांगलं भाजू देते. हे चांगलं भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, धने जिरे पावडर टाकायचे आणि हो का हे काळी मिरीचं पावडर आहे, परत दालचिनीचं पावडर आहे आणि लवंगेचं पावडर आहे, लवंग, हे तिन्ही टाकायचे त्याच्यामध्ये. खूप टेस्टी होती चटणी बरं. नाही का टोमॅटो सुद्धा भाजायला बरं का, आता चांगलं भाजत आलं. टोमॅटो चांगलं शिजावं लागतंय हो, नाही शिजलं तर चांगलं लागत नाही ते. आणि ह्याच्यामध्ये थोडा लिंबू पिळायचा आणि थोडा गूळ टाकायचा.
गूळ नाही टाकायचं असेल तर साखर टाकायची, आपल्याला जे आवडतं ते टाकायचं. बघा किती छान दिसायली चटणी, कसं तेल सुटतंय त्याला. सगळं साहित्य चांगलं भाजलं ना चटणी चांगली होते. आता हे भाजत आले, ह्याच्यामध्ये मी हळद टाकते. हे धने जिरे पावडर आहे बरं, मी घरी तयार केली आहे. अर्धा चमचा टाकले, अर्धा चमचा बस होते. आता हे का हे टाकते ह्याच्यात. तेल जास्त असते बरं का, टाकताना तुम्ही हळू टाका, नाहीतर तेल अंगावर येईल, अंगाला पोळेल. आता हे चांगलं हलवून घ्यायचं. मी अगोदर सगळं मिक्सरमधून काढत होते, मला खूप उशीर लागत होता करायला. तर कांद्याला पण पाणी सुटत होतं, टोमॅटोला पण पाणी सुटत होतं. 2-2 घंटे मी शिजवत बसत होते त्याला. आता मी असंच करायले. आता ह्याच्यामध्ये थोडा गूळ आणि लिंबू टाकणार आहे मी. लिंबू आवळ्याचा आंबटपणा आणि लिंबाचा आंबटपणा वेगळा असते, चटकदारपणा येते लिंबू टाकल्यानंतर, टेस्ट खूप छान येते बरं ह्याची. चिटकायले. आता मी ह्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकून चांगलं हलवून घेते. बघा किती छान कलर आलाय, चटकदार कलर दिसायला ना चटणीचा. ह्याच्यामध्ये लाल मिरची टाकल्यानंतर आणखीन चटकदार दिसते, पण हिरवी मिरचीने जितकी टेस्ट येते तितकी लाल मिरची येत नाही. आता लवंग, दालचिनी आणि काळी मिरची पावडर टाकायची मी ह्याच्यामध्ये. हो का, हो का. चटणी चांगली शिजू देते आणि परत त्याच्यामध्ये मी साखर नाही तर गूळ टाकणार आहे आणि थोडा लिंबू टाकणार आहे. याला अर्धा लिंबू लागते, थोडा थोडा म्हणलं तरी सुद्धा अर्धा लिंबू लागते. आता हे ह्याच्यात थोडी साखर टाकली, साखर टाकली ह्याच्यात 5-6 चमचे. हो का, एवढं लिंबू टाकलाय, अर्धा लिंबू टाकलाय आणि थोडा गूळ पण टाकलाय बरं का. का तर हे थोडी तुरट लागत असते चटणी, म्हणून ह्याला व्यवस्थित ह्याच्यात कोथिंबीर वगैरे अगोदर मिक्सरमधून काढून टाकली मी.
हो काय तेल छान सुटले चटणीला. हो का, हो का, हो का, खूप छान शिजली बरं का चटणी. आता असं तेल सुटलं की कोणतंही सामान शिजलं म्हणून काय समजायचं. हो का, असं तेलाच्या बुडबुडे यायले आजूबाजूला. तुम्ही ह्याच्यात जितकं तेल घालायचं तितकं घालू शकता बरं का. माझ्याकडे तेल कमी खातेत म्हणून मी कमी टाकले, आणखीन पण जास्त टाकलं तरी चालते. हो का, छान शिजली. कलर बदलला बरं का शिजल्यानंतर आवळ्याचा. कांदा टोमॅटो घातला ना, लाल मिरची घातल्यानंतर आणखीन पण छान कलर येते. पण मी हिरवी मिरची घातलेली आहे, तुम्ही घालू शकता तुम्हाला घालायची असेल तर लाल मिरची. आणि हिरवी मिरची पण मी थोडीच टाकलेली. तुम्हाला जर माझी आवळा कांदा लसूण चटणी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही चटणी कशी वाटली. धन्यवाद.